झापूक झुपूक बादशाह, झापूक झुपूक बादशाह. I love you ना पिल्लू. अगं बाया गो, किती क्यूट हसते ना पिल्लू तू माझा बच्चा.
Viral कट्टामध्ये खूप खूप स्वागत आहे तुझं. बिग बॉस मराठीचा सीझन तू जिंकलायस, कसं वाटतंय तुला?
हां, मला लय बरं वाटतंय. हे सीझन सगळ्यात टॉपचा आहे आणि गाजलाय लय. आणि भावचा धक्का सगळ्यात टॉपचा एक्का म्हणजे आमचा भाऊ लितेश सर, सगळ्यात टॉपचं एक लितेश सर आहेत. त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत आहे आणि त्यांचं भाग्य लागलं की त्यांचं प्रेम माझ्यावर लय आहे आणि त्यां बिग बॉसची ट्रॉफी जिंकलो.
ही ट्रॉफी जिंकल्यावरती तुझे फिनालेला तुझ्या घरातले सगळे होतेच, बहिणी वगैरे, काय म्हणाल्यात त्या?
त्याआधी काय असे होत्या, लढत होते. नंतर मी जिंकलो ना, माझा हात बोलतो हसायला लागले, लय हसायला लागले. दर्पण घेतलेले ना अख्ख्यांनीच, काय होऊन काय नाही आता.
हम्म.
मग ते हसायला लागले. पण मी दर्पण नाही घेत, मी पोलसाला दर्पण देतो, मी दर्पण नाही घेत.
सगळ्यात आधी जेव्हा सत्तर दिवस घरात राहून बाहेर आलास, काय केलं सूरजने सगळ्यात आधी?
म्हणजे त्या बिग बॉसच्या घरात नाही
हां, बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यावर.
आधी आलो तिथं बिग बॉसची ट्रॉफी जिंकलो, तिथं जिंकलो, तिथं गर्दी लय झाली. परत मी काय ते आपण जातो त्या गाडीत बसतो, हा मला ती इंग्लिश येत नाही, म्हणजे बोला येत नाही, बोबले वरती माझे, बॉबला स्वभाव, बॉबला आवाज, पण क्वालिटी आवाज माझा, तेच आवाज लय माझ्या फॅन लोकांना आवडतो, म्हणून मी इथपर्यंत आहे आणि बिग बॉसची ट्रॉफी माझ्या हातात आहे.
व्हॅनिटी. हां.
बोला अजून काय बोला बोला.
पण अ, सूरज, एक एक पाहुणे जेव्हा घरात येत होते किंवा सगळे गेलेले सदस्य सुद्धा शेवटी घरात आले, पण सूरज तुझं खूप कौतुक करत होते, पण तुला हे कधी वाटलं की आपणच ही ट्रॉफी जिंकणार, हे कुठल्या मोमेंटला, कुठल्या क्षणी वाटलं तुला?
मी आधीपासून बोलतोय की मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार.
हं.
ती पावर होती ना माझ्यात आणि माझ्या डोळ्यात सारखी ही ट्रॉफी दिसायची, म्हणजे घेतली ना ट्रॉफी ती, तुला पिलं मी नेणार म्हणजे नेणार माझ्या गावाला, आणि मी खरंच जिंकणार ही ट्रॉफी. मी म्हणलं आणि झालं. आणि वोटिंग माझ्या फॅन लोकांनी सगळ्यात टॉपचे वोटिंग माझे होते आणि त्यामुळेच मी जिंकलो. त्यांचा सपोर्ट आहे माझ्या फॅन लोकांचा लय मला.
पण अ,
आणि महाराष्ट्र जन महाराष्ट्राची जनता माझ्यावर लय प्रेम करते. आई बाप आहेत ते माझे, आई बाप.
बरोबर. बरोबर. पण अ, सूरज घरात जेव्हा सुरुवातीला बिग बॉसच्या घरात थोडा शांत शांत होता, नंतर बिग बॉसने तुला सांगितलं की तुम्ही बोला, जे मनात येईल तेव्हा ते बोला, मग त्याच्यानंतर सूरज सुटला. पण सूरजच्या मनात बिग बॉसच्या घरातली एखादी आठवण खूप चांगली असेल तर ती कुठली आहे?
कुठली म्हणजे अख्खच घर आठवण आहे ती आठवण, म्हणजे हिथं आहे काल जाते. आणि ती आठवण मी माझ्या घर बनवतानाच त्याच्यावर कॉल ना नाही बिग बॉसचं नाव आणि त्याला आई आप्पा नाव देणार आणि डॉयलॉग लिहिणार नाही त्याच्यावर.
आणि आम्ही असंही ऐकलंय की त्या घराला तू बिग बॉसचंही नाव देणार आहेस.
हा मग तीच की बिग बॉसच.
हां. अच्छा.
हा
पण टास्क खेळताना तू खूप चांगले खेळत होता, पण खेळ तुला कळत नव्हता किंवा तुला सारखं सारखं समजवून सांगावं लागत.
समजवायला काय लागायचं माहिती आहे का, लगेच करत नाही ना.
हं.
आणि आपल्याच ती वाचत्यात ती वाचत्यात माझ्या ही त्या घरात नाही राहत. मेमली आपली फेल होती त्या घरात, आपल्याला बाहेरचं काहीच करत नाही. आणि माझी मेमली फेल झालती तिथं, काहीच चलत नव्हती आणि काहीच हे म्हणजे करत नव्हतं त्या टायमिंग. पण आता करायला लागलाय, आता बाहेर आल्या मी किती बोलतोय.
हो, बरोबर.
<laughs>
पण तू बी टीममधून खेळत होतास आणि ए टीममधलेही बरेच सदस्य घराबाहेर गेले, बी टीममधलेही बरेच सदस्य घराबाहेर गेले.
हम्म.
पण अ, सूरजला काय वाटत होतं की एक एक सदस्य जेव्हा बाहेर जात होते, कारण तू फार बोलत नाही, मोकळा होत नाही, पण आज तुला सांगावंसं वाटतंय?
म्हणजे काय
एक एक जण जेव्हा बाहेर येत होते, योगिता आली, निखिल आला, आर्या.
वाईट वाटत होतं आमची टीम, आमच्या टीमने लावा मला वाटायचं.
हां. आणि आर्या ज्या पद्धतीने बाहेर आली.
ते नसती गेली, खरंच नसती बाहेर गेली. तिने फक्त मनाव कंट्रोल धरायला पाहिजे होता, मनाव ताबा ठेवायला पाहिजे होता. तिने की चिलवून द्यायची की तापायची, त्यामुळे ती गेली, नाही तर नसती गेली.
पण आता जितके सदस्य बाहेर आलेत, सूरज सगळ्यात पहिला फोन कोणाला करणार आहे, पहि सगळ्यात आधी कोणाला जाऊन भेटणार आहे?
मी भेटायचो तर नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, आता गावाला आधी भेटायचंय मला, नंतर मी त्यांना भेटणार. म्हणजे मला ना लय म्हणजे असं मुंबईला करमत नाही.
हम्म.
माझं गाव साधं आहे, वातावरण साधं आहे, हवा येते तिकडं, मोकळी हवा आहे, सूर्य बघाय भेटतो, डोंगर बघाय भेटतो. पहिलं मी ती बघा, नंतर मी अख्ख्यांना कॉल करणार ना, अख्खी माझी फॅमिली.
बरोबर. बरोबर.
हम्म.
पण सूरज, गावालाच तुला करमतं, पण आता खूप काम वाढणार आहे. आता बिग बॉस तू मराठी जिंकलायस, मग मुंबईत कायमचं यायचं वगैरे विचार?
मग यायचं. नाही नाही नाही, कायमचं नाही बाबा, कायमचं नाही, कायमचं हा येऊन जाऊन करेन, कायमचं नाही येणार.
येऊन जाऊन. नक्कीच, बरोबर. बरोबर. पण अ, सूरज, अ, जेव्हा काही वाचायच्या गोष्टी यायच्या तेव्हा तुझ्याऐवजी पॅडी दादा वाचायचे, मग ते तुला समजवायचे, अंकिता वाचायची. मग सूरजने आता असं काही ठरवलंय की पुढे थोडा अभ्यास करायचा वगैरे असं काही ठरवलंय?
<coughs> आता ना मी चालत तरी जाणार नाही तर कॉलेजमध्ये तरी जाणार, शिकणार मी मराठी.
जाता जाता तुझा झापूक झुपूक डायलॉग होऊन जाऊ दे प्रेक्षकांसाठी.
हम्म. झापूक झुपूक बादशाह, झापूक झुपूक बादशाह, I love you ना पिल्लू, अगं बाया गो किती क्यूट हसते ना पिल्लू तू माझा बादशाह. <laughs> Welcome.
Thank you so much Suraj.